नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत. तर 300 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक नाही दोन नाही तर सतत 35 वर्ष जीवाचं रान करून मोगल सत्तेशी दिलेली झुंज, त्यांचा पराक्रम आणि समर्थांनी देव मस्तकी धरून केलेला जनजागरणाचा हल्लकल्लोळ आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याचीच प्रचिती म्हणजेच चाफळमध्ये असणारे आणि आसपासच्या परिसरामध्ये असणारे 11 maruti आणि हे आपण चाफळमधील राम मंदिराचं आपण दर्शन घेत आहोत. तर चला आपण या आपल्या ऐतिहासिक वारसाचं दर्शन आपण घेत आहोत. आणि 300 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्थापन झालेली हिंदवी स्वराज ही गेल्या 1000 वर्षातील अभूतपूर्व घटना आपण पाहत आहोत आणि त्याचे हे साक्षीदार असणारे, प्रेरणास्थान असणारे आपले हे शक्तिपीठ आहेत. याचं दर्शन घेणं आणि नतमस्तक होणं तितकंच खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे जरी दगड दिसत असले तर याच्या पाठीमागचंच तुम्हाला शौर्य, त्या इतिहासाची गाथा आपण आपल्या लक्षात यायला पाहिजे, कारण आपले हे प्रेरणास्थान आहे आणि याचं जतन होणं आणि याच्या चरणाशी नतमस्तक होणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर चला असंच आपण चाफळमधील श्री राम मंदिराचं आपण दर्शन, त्याच पद्धतीने आजूबाजूच्या परिसरामधील असणारे 11 मारुतीचं दर्शन आपण घेणार आहोत. तर शक्तीचं प्रेरणास्थान असणारं, बलस्थान असणारं आपल्या maruti रायाचं आपण दर्शन घेत आहोत आणि घेणार आहोत. तर हे पहा, चाफळ मंदिर, राम मंदिर, खूप सुंदर असं राम मंदिर आहे. खूप जवळ कराडपासून सर्वसाधारण 15 ते 20 किलोमीटर आणि इचलकरंजीपासून सर्वसाधारण एक 90च्या आसपास. तर नक्कीच या परिसराला भेट द्या आणि 11 मारुतीचं दर्शन आपण आपल्या किल्ले दर्शन या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहिला याबद्दल मी तुमचा आभार आहे. असंच भरभरून प्रेम आपल्या चॅनलला द्या. जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय.